बंद केलं.
नमस्कार मंडळी, पहिल्यांदा सर्वांचं स्वागत करतो वारसा महाराष्ट्राच्या या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलेलो सोन्या 50-50 केसरी ज्या नावानं जे मैदान भरतंय, हे पर्व दुसरं होतं.
ये थांब, पाय
गेल्या वर्षी पर्व एक झालं आणि हे पर्व दुसरं होतं. आजच्या प्रथम क्रमांकाचे मानकरी बकासूर आणि आपण मामांकडून जाणून घेऊयात कशा पद्धतीनं मैदान पार पडलं. मामा, काय सांगाल, कशा पद्धतीनं मैदान पार पडलं आजचं?
नाही, मैदान एक नंबर झालं, आयोजन नियोजन एक नंबर होतं, रिस्तान रात झालं मैदान.
आजच्या मैदानात बकासूर ज्या पद्धतीनं पळला, खूप चांगलं स्पीड होतं.
हो.
कारण की आज तागायत बकासूरच्या काळात कोणालाही जरी घातलं तरी बकासूरचं स्पीड कधीच म्हणजे कमी झालेलं दिसत नाही. म्हणजे अंधारातली जी बैल आहे ती त्यांना उजेडात आणायचं काम कुठला देव करत असेल तर ते फक्त बकासूर आहे.
नाही, बैलाचं
काय सांगाल त्याबद्दल?
आनंद आहे, आपल्यामुळं चार लोकांचं चांगलं होतंय या गोष्टीला पाहून आपल्याला त्यांचे आशीर्वाद लागतात, बैलाला लागतात, फॅन फॅमिलीचा आशीर्वाद, त्या सगळ्यांमुळे बैल पळतो आपला.
आज खऱ्या अर्थानं असा दिवस आहे की ज्या बकासूरला घडवण्यात मोलाचा वाटा आहे मोठ्या सोन्याचा, तर त्या सोन्याच्या नावानं मैदान भरतंय आणि आज त्याच मैदानात आपण एक नंबर केलाय.
हो.
काय सांगा?
नाही, आता मागच्या वर्षी आपली हार झालती आणि आमच्या राहुल आप्पाची लई इच्छा होती की सोन्या 50-50 केसरी हा मान किताब बकासूरला भेटला पाहिजे आणि तो आज भेटला, कारण त्याचा आशीर्वाद तर बक्यावरती कंटिन्यू आहेच.
हां हां. गतवर्षी जे मैदान पार पडलेलं त्या मैदानात प्रमुख आकर्षण होतं बकासूरचा आणि मोठ्या सोन्याचा फेरा, तर त्या फेरा तुम्ही हाणलेला, कारण बकासूरला घडवण्यात मोलाचा वाटा तुमचा आहे. कारण जे काय म्हणजे तुमच्या अंगावर वन आहे ती जे घडवण्यात बकासूरला मी पहिल्यापासून पाहतोय तुम्हाला, जेव्हा तुम्ही या पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदा आलेला बकासूरला घेऊन, ते मैदान होतं नागठाण्याचं, म्हणजे फायनल झाला नव्हता, अंधारात पहिले एक वेगळी परिस्थिती होती, तेव्हा संघटना सक्रिय नव्हती, त्याच्यानंतर ना संघटना सक्रिय झाली, मग मैदानांचं स्वरूप पण बदललं.
हा. हो.
काय सांगाल, ते दिवस कसे होते आणि आत्ताच्या दिवसाकडे तुम्ही कसं पाहताय?
नाही, ते ते दिवस असे होते की गट 12-1ला चालू व्हायचे, सेमी 5ला आणि फायनल 8ला.
हम्म.
अंधारात गाड्या सुटायच्या, तिथं पण मग थोडेसे लागालाग व्हायची.
हम्म.
लय वेळा पडलेलो आहे गाडीवर मी,
खूप वेळा मी स्वतः पाहिलंय, तेव्हा तुमचे भोला आणि बकासूर पळत होता आणि तेव्हा बिना यसनीचा बैल पळत होता म्हणून सगळे आवर्जून बघायला येत होते.
लय लय वेळा पड. हा. हो.
काय सांगाल, त्या आठवणी काय आहेत?
नाही बी नाही.
म्हणजे आत्ताचा जो वर्तमान काळ आहे आणि जर एकांतात बसल्यानंतर ना भूतकाळ आठवतो तेव्हा काय इमेजिन करता?
नाही, मग एक चांगलं वाटतं की आपण म्हणजे नाही का, आपण एवढा बैल पाहिला, आपल्याला बैल पळायचा एवढा, अशा सगळ्या गोष्टी आता पण लय वाटतं, इच्छा आहे बसायची, पण जरा घरच्यांच्यामुळे नाही बसून देत नाही घरचे.
हां हां हां. का म्हणजे गेल्या वर्षी जेव्हा हा फेरा हाणलेला आणि आज पुन्हा एकदा त्याच मैदानात, काय वाटत होतं, वाटत होतं का मनात की बाबा?
हा. नाही, इच्छा होती की सोन्या एकदा तरी आपण हाणायचा, पण फेऱ्याला काय काय सापडाना.
हां हां
त्यामुळे आपण मागच्याच म्हणलं होतं की बैल आणि तो सांगतो बक्या संघ सोन्याचा फेरा निघाव म्हणून, तर मी सांगतो देवाने बक्याला गटाला मार खायला लावला असेल, काहीतरी झालं असेल.
हां हां हां
ते आज गटाला मार खाल्ला म्हणून सोन्याचा फेरा निघाला होता आणि ती गाडी मी चालवली होती. आनंद होता की तो उत्साह वेगळा होता.
हां, काय आठवणी सांगाल? म्हणजे जो बकासूरला म्हणजे त्याच्या कारकिर्दीतला पहिला हिंद केसरी किताब आहे तो सोन्याच्या गाळ्यात पळून भेटलेला.
हो. हो. नाही, अंधारातून आपल्याला उजेडात काढलं होतं सोन्याने.
हां.
त्यामुळे त्याचा आम्ही कायम ऋणी आहे त्या बैलाचे, मालकाचे.
आणि आजचा दिवस असा होता, मी फायनलच्या फेऱ्याला पुढेच होतो.
हम्म.
ज्यावेळेस फायनल फेरा पळून आला आणि सोन्या, मोठा सोन्या पण आलेला, त्यावेळेस तुम्ही बकासूर सोबत त्या सोन्याला पण धरून खाली येत होता तासावर.
हो, नाही, त्या बैलावरती जीव आहे आपला, प्रेम आहे आपलं, आणि त्या बैलामुळे तर आज आपण इथे आहे.
म्हणजे काय आठवणी सांग?
त्याच्यामुळे त्याला आमचं कसं आहे की त्या बैल ज्या माणसामुळे आपण इथे आहे आणि ज्या बैलामुळे इथे, त्या माणसाला कधी विसरायचं नाही. आज जयेश दादा झाले, सोन्या झाले, दैवत सेट झाले आमचे, कधी त्यांना अंतर नाही आपल्याकडून.
हम्म. आजचा जो काही विजय आपल्याला संपादन झाला, तर हा विजय कोणाला समर्पित करू शकता म्हणजे?
हा विजय काही सोन्यालाच.
म्हणजे गुरुलाच, ज्यांनी आपल्याला घडवलं.
कारण सोन्या हा गुरुलाच, कारण त्याच्या मैदानावर त्याचा किताब आपल्या बैलाला भेटला आणि त्याच्या गुरुचा आशीर्वाद.
हम्म. ओके, पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा दाबायला विसरू नका.
येणारं जे आता कदमवाडीचं मैदान आहे, त्या मैदानात बकासूर पळताना दिसेल. धन्यवाद. पुढील मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.